अडथळे हे येतच राहणार, त्यांची सवय करून त्यांना टक्कर देणे महत्वाचे आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. अनेकांना संभ्रम असतो, प्लॉट तर खरेदी करायचा आहे परंतु काय कागदपत्रे घ्यावीत किंवा काय कागदपत्रे तपासावीत हेच माहीत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये कागदपत्र कुठली घ्यावीत आणि काय तपासावं हे तुम्हाला कळून जाईल. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्लॉट खरेदी करताना येणारा सातबारा. सातबारा समजून घेणं आवश्यक आहे. सातबाऱ्यावर जो व्यक्ती तुम्हाला जमीन विकत आहे त्याचं नाव आहे का, त्याच्या समोर दिलेला असतो फेरफार, तो फेरफार देखील समजून घ्या. त्या व्यक्तीकडे ती जमीन कशी आली आणि किती साली आली, म्हणजेच त्या जमिनी संदर्भात मालकी हक्क कायदेशीर आहे का, त्यामध्ये काही अडथळे आहेत का, आणि जर अडथळे दिसून येत असतील तर यासाठी तुम्हाला मागील तीस वर्षाचा सर्च रिपोर्ट काढणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सर्च रिपोर्ट काढाल, सर्च रिपोर्टमध्ये ती जमीन किती जणांना आणि कशी विकली गेली किंवा तिचा मूळ मालक कोण होता किंवा त्या जमिनीवर काही बोजे आहेत का, अशा अनेक बाबी कळून येतात. त्याचप्रमाणे प्लॉट हा शेतजमिनीचा आहे की अकृषिक आहे हे समजून घ्या. जर शेतजमिनीचा प्लॉट असेल तर त्यावर घर बांधता येत नाही, परंतु जमीन अकृषिक असेल म्हणजे एन ए असेल तर त्यावर तुम्ही घर बांधू शकता. त्यासाठी तसा प्लॅन मंजूर झालेला आहे का हे देखील समजून घ्या. तसेच ती जमीन वर्ग एक आहे की वर्ग दोन आहे हे देखील समजून घ्या. यामध्ये वर्ग दोन असेल तर ती जमीन त्या मालकाला डायरेक्ट विकता येत नाही, त्यासाठी शासनाची परवानगी घ्यावी लागते. त्याचप्रमाणे जी मिळकत तुम्ही विकत घेत आहात त्या मिळकतीची मोजणी जी शासकीय असते ती झालेली आहे का, आणि जर प्लॉटिंग प्रोजेक्ट असेल तर त्या प्लॉटिंग प्रोजेक्टला मान्यता मिळालेली आहे का, तो शासनाने मान्यता दिलेला प्रोजेक्ट आहे का किंवा प्रायव्हेट प्रोजेक्ट आहे का, हे देखील तुम्ही समजून घ्या. तसेच प्लॉटवर ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट करणार आहात त्यावेळेस प्लॉटवर दिलेल्या अम्युनिटीज किंवा सुविधा ह्या समजून घ्या. आपल्याला काय काय सुविधा दिल्या गेलेल्या आहेत, त्या कागदावर दिसत आहेत की फक्त आश्वासने मिळत आहेत याचीही सखोल तपासणी करा. कारण गुंतवणूक करताना खूप मोठी आश्वासने येथे दिली जातात आणि लवकरात लवकर गुंतवणूक करण्याचा प्रयत्न हा डेव्हलपर त्यांच्याकडनं असतो. त्यामुळे येथे लक्षात ठेवा, गुंतवणूक करताना तुम्ही कायदेशीर कागदपत्रे तपासून घ्या, तज्ज्ञ वकील साहेबांचा सल्ला घ्या आणि त्यानंतर तसा व्यवहार करा. म्हणजेच सोप्या भाषेत सांगायचे झाले, डेव्हलपर असेल, जागा मालक असेल किंवा ब्रोकर असेल यांच्या बोलण्याकडे लक्ष केंद्रित करू नये. प्रथम कागदपत्रांची तपासणी करावी आणि योग्य वाटत असेल तर तशी गुंतवणूक करावी.